यामधील आहे कवी भूषण आणि जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काव्य लिहिलेलं होतं त्याबद्दल हे आजचं लाईव्ह सेशन आहे. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज हे 17 ऑगस्ट 1666ला आग्र्यावरून पलायन केले महाराजांनी. आता ते पलायन कसं केलं या बाबतीमध्ये जरी इतिहासकारांनी फक्त नुसते अंदाज बांधलेले आहेत. कोणी इतिहासकार म्हणतात की वेषांतर करून छत्रपती शिवाजी महाराज कैदीतून सुटले, कोणी म्हणतात मिठाईच्या पेटाऱ्यातून महाराज निसटले, परंतु आज तागायत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे असलेल्या मावळ्या व्यतिरिक्त आजही कुणाला माहिती नाही की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटले कसे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यावेळेला ब्रिटिशांनी सुद्धा आपल्या इंग्लंडला रिपोर्ट पाठवला होता. त्या ठिकाणी त्यांच्या लीडिंग वर्तमानपत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटलेल्याचा उल्लेख आहे. आणि त्यानंतर उत्तर प्रदेशामध्ये हिंदूंमध्ये एकदम शिवाजी महाराजांच्या विषयी आस्था निर्माण झाली. अशी आस्था निर्माण झाली, कवी भूषण त्यांचे जे बंधू आहेत तुमचे चिंतामणी, मतीराम, हे औरंगजेबाच्या दरबारी काव्य करणारेच होते. म्हणजे कवी भूषण यांचं घराणं हे त्यांचे वडील हे काव्य करणारेच होतं असं आहे. रुद्र प्रतापने त्यांना भूषण ही पदवी दिलेली होती. ह्या भूषणाला असं वाटलं की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो थोर पराक्रम आहे त्यांच्या पराक्रमाच्या अगोदरच्या गोष्टीसुद्धा त्यांनी ऐकलेल्या होत्या. अफजल खानाचे वध असो किंवा शाहिस्ते खानाची बोटे तुटलेला प्रसंग असो, सिद्धी जोहारच्या पन्हाळ्याच्या कचाट्यातून कसे सुटले हा प्रसंग असो, हे सर्व पराक्रम छत्रपती शिवाजी महाराज यांचे कवी भूषण यांनी ऐकले होते आणि त्यांनी त्यांच्याविषयी काव्य निर्माण केलं होतं. आता हे जे काव्य आहे त्या काव्याचा एवढा जबरदस्त मथितार्थ आहे स्वतः प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याचं त्याच्या मनामध्ये आलं कविभूषणांच्या, आणि ते उत्तर प्रदेश मधून निघाले. उत्तर प्रदेशमधून निघून ते तसेच कुठे आले? पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये ज्या वेळेला ते पोचले त्यावेळेला त्यांना असं वाटलं, त्यांना लोकांनी असं सांगितलं की आत्ताच म्हणजे हल्लीच छत्रपती शिवाजी महाराज राजगडावरून रायगडाला राहायला गेलेले आहेत, त्यांची राजधानी सध्या रायगड आहे. म्हणून पुण्यावरून ते रायगडला गेले. रायगडला गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे जगदीश्वराच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी येतील असे तेथील मावळ्यांनी कविभूषणाला सांगितलं. आता कविभूषणाला एवढं सांगितल्यानंतर कविभूषण तिथेच वाट बघत बसले. म्हणजे आता मावळ्यांनी पुन्हा सांगितलं त्यांना की सकाळच्या वेळेस त्या छत्रपती शिवाजी महाराज स्नान करून जगदीश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनाला येतात, तेव्हा तुम्हाला ते भेटतील, तर तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही दरवाजाजवळ थांबायचं आहे. त्याप्रमाणे कविभूषण हे दरवाजाजवळ थांबले. कविभूषण कुठे थांबले? दरवाजाजवळ थांबले. नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज गंगासागर तलावामध्ये स्नान करून जगदीश्वराच्या दर्शनाकरता कुठे आले? जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. ज्या ठिकाणावरून ते जात होते अगोदर ह्या दोघांची भेट झालेली नव्हती असं प्रसिद्ध इतिहासकारांचं सुद्धा म्हणणं आहे. त्याच्यामुळे हे एकमेकाला ओळखत नव्हते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला कविभूषणाला पाहिलं, कविभूषणाला पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा कोणतरी वेगळा माणूस आहे. म्हणून त्यांनी भूषणाला विचारणा केली. काय विचारणा केली भूषणाला? अरे म्हणजे तुम्ही कोण, कुठले, कशासाठी आलाय? त्यावेळेला कविभूषणाने उत्तर दिलं, मी कविभूषण असून उत्तर प्रदेश या ठिकाणावरून मी आलेलो आहे आणि तुमचे राजे आहेत त्यांना मला भेटायचं आहे, त्यांच्याविषयी मी काव्य केलेलं आहे. आता हे शिवाजी महाराज म्हणले, तुम्ही अगोदर आम्हाला काव्य तरी म्हणून दाखवा, मग तुम्हाला आमच्या राजांना भेटवतो, असे स्वतःच छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले.
मग कवी भूषणांनी काव्य म्हणण्यास सुरुवात केली. आता ते काव्य काय आहे? व्रजभाषेमध्ये आहे. कवी भूषण हे काव्य करताना व्रजभाषेचा वापर करत होते, पारशी भाषेचा वापर करत होते, हिंदी भाषेचा वापर करत होते. अशा प्रकारचं हे काव्य आहे. लक्ष देऊन ऐका इतिहास प्रेमीनो, लक्ष देऊन ऐका. इंद्रजिती जंब पर बाड सुअंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, रघुकुल राज है. पौन बारी बा पर संबुनती राह पर जो सहस्र भावो पर राम द्विज राज है, राम द्विज राज है. दावा द्रुम दंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृग राज है, जैसे मृग राज है. तेज सम हंस पर कान जिमी कंस पर जो मलिच बंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. या काव्यामध्ये एकंदरीत काही समजला? या काव्यामध्ये एकंदरीत कोण कुणाला भारी आहे, कोण कुणाला भारी आहे हे वक्तव्य कवी भूषणाने केलं आहे. इंद्रजिती जंब पर बाड पसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है. म्हणजे जांबुवंत राक्षसाला इंद्र भारी आहे, प्रभू रामचंद्र रावणाला भारी आहे. पौनबारी बहा पर संबुनती राह पर जो सहस्र भाव पर रामद्विज राज है, रामद्विज राज है. दावाद्रुम दंड पर चितामृग झुंड पर भूषण वितुंड पर. दावाद्रुम दंड पर म्हणजे अग्नी काष्टाला भारी आहे, जाळून राख करतो. चितामृग झुंड पर 100 हरणाचा कळप असू द्या, 100 हरणाच्या कळसाला जो कळप आहे त्या कळपाला एकटाच चिता भारी आहे. तसं तेज सम हंस पर, छत्रपती शिवरायांचं तेज कसं आहे? पांढरं शुभ्र हंसाप्रमाणे आहे. तेज सम हंस पर कान जिमी कंस पर, म्हणजे भगवान श्रीकृष्ण हे कंसाला भारी आहेत. आता इथं लक्ष द्या, शेवटच्या लाईनमध्ये भूषणांनी काय वापरलेलं आहे? तेज सम हंस पर कान जिमी कंस पर जो मलिच बंस पर शेर शिवराज है. याचा अर्थ असा आहे, मलिच्छ हा जो शब्द आहे त्या काळी जो अन्याय करत असेल, दुष्ट व्यक्ती असेल, ह्याच्यासाठी धर्मशास्त्रामध्ये मलिच्छ हा शब्द वापरलेला आहे. आता हे अन्याय, दुष्ट सगळं कोण करत होतं?
मुघल करत होते, कुतुबशाही करत होते, आदिलशाही करत होते, ह्यांची काय कमी आहे म्हणून इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रेंच हे सर्वजण काय करत होते? वाईट वृत्तीनं आणि दुष्ट वृत्तीनं वागत होते. ह्या सर्वांचं निर्दाळण करून, सिंहाप्रमाणे छाती पुढे काढून हिंदू धर्माचं रक्षण करणारा शेर शिवराज है, शेर शिवराज है, ह्या काव्याचा असा अर्थ आहे. इतिहास प्रेमीनो, हे काव्य किती महान आहे त्याचा अर्थ हे असा आहे. हे सर्व झाल्यानंतर छत्रपती शिवरायांचं समाधान होईना म्हणून त्यांनी कवी भूषणांकडून, इतिहासामध्ये उल्लेख असा आहे, कवी भूषणांकडून जवळजवळ 14 वेळा हे काव्य ऐकून घेतलं आणि सांगितलं भूषणाला, भूषण, तुम्ही जो तो म्हणताय शिवाजी महाराज तो मीच शिवाजी महाराज आहे. मग त्याने छत्रपती शिवरायांचं पाय धरलं. त्यानंतर हे कविभूषण, काय समजला, त्यानंतर हे कविभूषण दरबारी कवी म्हणून राहिले. त्यांनी शिवबावनी आणि दुसरा असे 2 ग्रंथ लिहिले आणि राज्याभिषेकाच्या अगोदर ते उत्तर प्रदेशला रवाना झाले. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, ह्या कविभूषणाच्या वक्तव्यानं, कविभूषणांच्या ह्या काव्यानं हिंदू धर्मांमध्ये जागृता निर्माण झाली आणि धर्मांतर जे असतं ते रोखलं गेलं. ते उत्तर प्रदेशापासून ह्या महाराष्ट्रापर्यंत रोखलं गेलं. शेर शिवराज है, शेर शिवराज है, असा ह्या कविभूषणांच्या काव्याचा अर्थ आहे. एकंदरीत कविभूषणांचं हे काव्य अजरामर काव्य आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये राहणारी प्रत्येक व्यक्ती, त्या प्रत्येक व्यक्तीला माझा राजा आहे, माझं स्वराज्य आहे, इथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येका स्वराज्याला, स्वराज्यातील प्रत्येक रयतेला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं बोललं जातं, माझ्या राजानं जे केलं, माझ्या राजानं जे केलं, लोकांनी जे केलं ते माझ्या राजानं कधी केलं नाही, आणि माझ्या राजाने जे केलं ते जगात कुणाला जमलं नाही. म्हणून रयतेचे सर्वश्रेष्ठ, जगामध्ये रयतेचे सर्वश्रेष्ठ राजे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले असं बोललं जातं. शिवाजी महाराज हे देवाहून काही कमी नाहीत, आजही कमी नाहीत. त्यांचा इतिहास, त्यांचा पराक्रम, त्यांचा मुलकी प्रशासन ह्या सर्व बाबींचा विचार करता देवाहून स्थान कमी नाही ह्या माझ्या राजाचं. असा हा महान राजा आणि ह्या महान राजाचं हे वक्तव्य निश्चितच हजारो वर्ष तुम्हा आम्हाला प्रेरणा देत राहील निश्चितच. यानंतर बहुतेक उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये संभाजी महाराजांचं जे साहित्य आहे, त्यांचा बुधभूषण ग्रंथ आहे, त्या बुधभूषण ग्रंथावरती आणि इतर कुठले ग्रंथ आहेत, बुधभूषण ग्रंथामध्ये संभाजी महाराजांनी काय लिहिलेलं आहे, त्यांची जशी रणांगणामध्ये तलवार तळपत असे ती साहित्यामध्येही तशीच तळपलेली आहे, हे आपल्याला उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण पार्ट घेऊया. माझ्या चॅनलला इतिहास प्रेमीनो तुम्ही निश्चितच प्रतिसाद देताय, त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला जर हे लाईव्ह सेशन आवडत असेल तर निश्चितच मी तुम्हाला विनंती करेन आणि कमेंट करा की काय तुम्हाला यांच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, Chatrapati sambhaji maharaj, मालोजी राजे, शहाजी राजे यांच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न उपस्थित होतील त्या सर्वांना प्रामाणिकपणे मी उत्तर देण्याचा निश्चितच प्रयत्न करत असतो, यात काही शंका नाही. तसेच माझी सर्व फ्रीमध्ये लेक्चर 5वी ते 12वी आता शाळा कॉलेज चालू झाल्यानंतर आठवड्यातून 1 ते 2 वेळा निश्चितच असतात आणि मी लेक्चरर म्हणूनच जास्त करून मला ह्या इतिहासाचा अभ्यास करत असतो. मी आमचे जे गुरुवैरी आहेत म्हणजे पालांडे सर, त्यांनी सांगितलं की तुम्ही अभ्यास इतका व्यवस्थित करायचा, क्षेत्र कोणतेही असो, तुम्ही अभ्यास एवढा व्यवस्थित करायचा, तुमचे क्षेत्र कोणतेही असो, ह्या तुमच्या क्षेत्रामध्ये जे तुम्ही काय बोलाल, जेही तुम्ही काय सांगाल, हे तुमच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. कुठलेही तुम्ही बोलताना कोणताही पुस्तक हातात घेऊन किंवा एखादी नोट हातात घेऊन असं मुळीच बोलायचं नाही. अशा पद्धतीचं मी सुद्धा आमच्या गुरुजनांचं आमच्या गुरुजनांचं ध्येय पुढं ठेवून निश्चितच काही हातात न घेता, कुठे काहीही न बघता, जेवढंही आतमध्ये माझ्या मेंदूमध्ये, माझ्या डोक्यामध्ये साठवलेलं आहे तेच मी तुमच्यासमोर ठेवण्याचा आणि शाळा कॉलेजामध्ये लेक्चरर देऊन इतिहास हस्तांतरित करण्याचा मी निश्चितच प्रयत्न करत असतो. कारण माझं ॲट प्रेझेंट माझं वय हे 65 years, I am 65 years old. कोण म्हणतो साठी आणि बुद्धी नाटी. मी काही न घेता हातामध्ये एखाद्या वेळेला एखाद्या ठिकाणी ज्या वेळेला लेक्चर देतो त्यावेळेला माझं हायेस्ट रेकॉर्ड हे 3 तास 10 मिनिट नॉन स्टॉप मी बोलत असतो. ही माझी ख्याती आहे. हे इतिहासप्रेमीला आवर्जून सांगावं असं वाटतं म्हणून मी सांगत आहे. आता हे छत्रपती शिवरायांच्या संदर्भात, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये मी कोणाकोणाची पुस्तकं वाचतो किंवा कोणाकोणाची मी पुस्तकं वाचली तेही तुम्हाला मी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा लढाया व्यतिरिक्त खरा इतिहास हे प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचं मी पुस्तक वाचत असतो. नामदेवराव जाधव हे माझे चांगले मित्र आहेत. मी त्यावेळेला पार्कसाईट पोलीस स्टेशनला ॲज ए बीट ऑफिसर म्हणून कार्यरत होतो. त्यावेळेला प्रत्येक दिवशी हे नामदेवराव जाधव मला भेटायचे, परिसंवाद करायचे. त्यानंतर 2008 साली स्टार प्रवाहावरती नितीन चंद्रकांत देसाई यांची राजा शिवछत्रपती ही मालिका आली. त्यावेळी हे लिगली ॲडवायझर म्हणून नामदेवराव जाधव होते. आता त्यांची प्रचंड प्रमाणात पुस्तकं पण आहेत. आता ते पुण्याला स्थायिक आहेत. सूर्यानगरला जाणं येणं असेल, त्यांचे नातेवाईक असतात अजून त्या ठिकाणी. ह्यांचं एक पुस्तक मी वाचतो आणि वाचलंय. आणि संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये खरा संभाजी हेही पुस्तक मी त्या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. दुसरी गोष्ट, शककर्ते शिवराय म्हणून विजयराज देशमुख यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी 2 खंड आहेत, तेही मी वाचलेलं आहे. दुसरं, बाबासाहेब पुरंदरेंचे राजा शिवछत्रपती म्हणून खंड 1 खंड 2 आहे, हेही पुस्तकं माझ्या वाचण्यामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये बाकीचे सुद्धा इतिहासकार आहेत, त्यांची पुस्तकं मी वाचत असतो नेहमी. ह्या लाईव्ह सेशनमध्ये मी जेही तुम्हाला कवी भूषणाच्या संदर्भात सांगितलं आहे त्या संदर्भातही तुम्ही कमेंट्स करून मला विचारू शकता. ह्या कविभूषणाच्या संदर्भामध्ये किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अजून एक लाईव्ह सेशन घेणार आहे मी, आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं बालपण कुठे आणि कसं गेलं या संदर्भामध्ये मी तुमच्याशी निश्चितच संवाद करणार आहे. त्याच्या अगोदर छत्रपती कोणते आहेत, त्यांनी कोणत्या वयाच्या कितव्या वर्षी ते ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली संभाजी महाराजांनी, ह्याचाही लाईव्ह सेशनमध्ये मी उहापोह करणार आहे. आणि ते झाल्यानंतर एक एक टप्प्यानुसार संभाजी महाराज यांच्या महत्त्वाच्या लढाया कधी कुठे आणि कशा झाल्या ह्या प्रत्येक लढाईचं मी लाईव्ह येऊन लाईव्ह सेशनमध्ये उहापोह करणार आहे इतिहासप्रेमींच्यासाठी. आता मला वाटतं मी इथेच थांबावं. छत्रपती शिवाजी महाराज, Chatrapati sambhaji maharaj की जय हो. जिजाऊ मासाहेबांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.